असं कुठं राहतं पोर ते एवढं सगळं पोरा करतात चालू, पोरा कोण सोडित हो मग सर काही अंधार सोडा.
दादा टायर पाहून द्या त्यांना.
हो ना, ते काय बरोबर आहे. या ना, प्रतिक्रिया द्या ना तुम्ही, प्रतिक्रिया द्या ना.
पहिलेच फुटेल पहिले
नाही एकच फुटलं, दोन फुटले.
टायरवर एक.
हा ए आहे तिचे. उभं राह इकडं, उभं राह इकडं, उभं राह इकडं, उभं राह इकडं. रांजणगाव इकडे सावली, तू उभं सावली. म्हणलं काय वाईट झालं बाबा ते पोरगं नाही वाटते. आता मध्ये काय घेऊन ते एस टीचे हे एस टी एकदमच काय झालं? आता कुठं जायचं तिकडं?
लासूरला.
लासूरला. बघू शकता ही महाराष्ट्र मंडळाची गाडी आहे, तिचं टायर पंक्चर झालंय, फुटलंय डायरेक्ट. महाराष्ट्र शासन
काय माझी माझं येईल.
बघू शकता इथं टायर फुटलेलं आहे गाडीचं
इथं प्रवासी, अरे आम्ही प्रवासी ना.
आणि लोकांचा खोळंबा होत आहे. या समोर या पूर्ण. हा या प्रवास कुठून आले तुम्ही? या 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 या. तुम्ही कुठून आले?
मी कन्नड गंगापूर.
कन्नड. इकडे कुठे चालले त्या? गंगापूरला. मग आता काय म्हणते कंडक्टर साहेब, काय म्हणते? किती
गाडी टायर फुटला तर मग आता तेव्हा दुसरी गाडी बसून.
दुसऱ्या गाडीत बसून देतो मग. बघू शकता इथं ही कन्नड गंगापूर एस टी आहे, हिचं टायर फुटलंय. प्रवाशांची इथं हाल गैरसोय होत आहे. बाबा तुम्ही कुठून आले?
देवगाव.
देवगाव. इकडे कुठं चालले ते?
सोडला.
लासूरला. ओ अरे
म्हातारी पाच वर्ष झाली. हा, आणि तुमची म्हातारी आजवर वारली.
डायरेक्ट टायर पर बसून का
जय महाराष्ट्र. बघा, हे अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, अजून देवेंद्र फडणवीस म्हणते आमच्या कार्यकाळामध्ये सगळे सुरक्षित आहे.
मोठ्या
शंभर जणांचा आज मृत्यू वाचलेला आहे केवळ फक्त फक्त आपल्या महादेव बाप्पाच्या आशीर्वादाने.
काय
इथं तब्बल दोन टायर फुटलेले आहे बसचे. कोण म्हणतं बस सुरक्षित आहे? आपला बस सुरक्षित असली तर जनता सुरक्षित राहील. या सरकारचा धिक्कार असो.
बरोबर.
बघा आता.
ए पवार हॉटस्पॉट दे ना
घ्या ना, आपलं लय फास्ट चालतं
टपकन टाक बरं. ते एक वायता झालं एअरटेल काय जिओ पण दे दे पटकन ते काय करू चालू काय बरं
सोडलं मॅ कर गणेश. लाईव्ह तुटत असेल तुम.
नाही ना, तेच होऊ राहिलं ना. झालं का? नाही ना.
मी चालू करेल, कनेक्ट झालं पा. बाप, तीनशे लोक लाईव्ह आहे.
हां मग विषय
हा लय तुमचं लय ताकद होती चॅनलला.
हा तेच. हा का?
मग मग आमचं तर काहीच नाही, मला लाईव्ह झालं कोणीच येत नाही म्हणून मी सोडित नाही.
हा थोडं सोडत राहायचं. बघू शकता इथं ऐ कनेक्ट झालं का बरं तुम्हाला? झालं का?
झालं ओके, त्यात फुल नाही रेंज आली.
राहून जायचं चला. बघू शकता इथे महामंडळाची एस टी महामंडळाची बस इथं फेल झाली आहे. इथं प्रवाशाचे हाल चालले इथं बघू शकता. आज कुठून आले तुम्ही?
हाँ, हम कन्नड़ से आए.
कन्नड़ से आए.
हो.
देखो ये कन्नड़ से आए, इधर धूप में खड़ा रहना पड़ रहा है इनको.
को जाने का ईस्ट जाने का है गंगापुर.
गंगापुर को जाने का. हाँ हाँ ये हमारे ये घर ही इधर. बघू शकता इथं हे लहान लहान मुलं त्यांच्यासोबत आहे. ह्या एस टीचे दोन्ही टायर फुटले पाठीमागचे, त्याच्यामुळे इथं खोळंबा झालेला आहे. वैरागड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता हे प्रवासी इथं इथे हे ड्रायव्हर साहेब आणि ते पाणी पिताना.
या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा बी टी चौदा अठ्ठावीस. हिचं पाठीमागचं टायर फुटलंय.
येऊ का?
एक ज्याला
तुझ्या मला
अरे ताईट बोलायचं काय बोलायचं काय ताईट. अरे अरे मागं राहा ना, काय करते?
गोकुळ गोकुळ ठोकायला पाहिजे.
हं?
हा मी उभाच ना.
राह तिथे. अरे, माणूस शिकून राहा असं थोडंसं इकडे चाल. हं. अरे खेटून उभं राहा, असं काय करा तुम्ही मोठ
मी बसना देवगावमधून बसलो होतो. देवगावमधून बसल्यानंतर आता आपल्या वैरागड फाट्यावर आल्यानंतर एका बसचे दोन्ही बी टायर अचानक फेल झाले.
ताईट आवाज.
माझा जीव थोडक्यात देव आता आपल्या महादेव बाप्पाच्या आशीर्वादाने वाचलेला आहे.
धन्यवाद.
तेच बा तुम्ही पाठीवर.
अरे हसून दे, हसने के दिन रहते. हां संदीप भाऊ एक मिनिट इकडे बोल नका, बरं नंतर बोला.
एक मिनिट थांबा.
हे बघ.
हम्म. हा नाही नाही
हसणार हसलं तरच आज किती आहे? दोनशे ऐंशी.
तुमचा वॉच टाइम आला लय भारी त्याच्यामुळे वॉच टाइम कम्प्लीट होत का नाही?
ते बाई किती दोनशे ऐंशी आहेत, एकशे मला ते काल पोस्ट करावंच लागत नाही. हे ना लाज वाटते आपलं सांग, आपल्या हे धंदा आहे का याच्यात लाज नाही वाटून द्यायची.
नाही नाही मग ते टायटल टाकू राहिलो मी.
काही त्याला हसणार आहे डॉलर पडून नाही म्हणलं अरे अरे पोरगं नाही ना एकशे वीस अजून आता चालू लाईव्ह.
हम्म.
हो हे बघ दोनशे अठ्ठेचाळीस.
बघू शकता इथे बसचं टायर फुटल्यामुळे, दोन्ही टायर सोबत फुटल्यामुळे हे जे प्रवासी यांचा जीव वाचलाय, त्याच्यामुळे महाराष्ट्र शासन एवढं गंभीर नाही प्रवाशाच्या सुरक्षिततेसाठी. बघू शकता इथं ही जी महामंडळाची बस आहे एम एच चौदा बी टी चौदा अठ्ठावीस, या बसचे पाठीमागचे किन्नर साईडचे दोन्ही टायर सोबत फुटल्यामुळे ह्या येथील एवढे जे प प्रवासी आहे यांचा तो थोडक्यात जीव वाचवले वाचलेला आहे. बघू शकता इथं. मावशी तुम्ही कुठून आल्या?
कन्नड.
कन्नडवरून. इकडे कुठे चालले ना?
लासूर.
लासूरला. दोन्ही सोबत टायर फुटले का?
हो.
कुठची इथंच का?
हां.
मग एकदमच उभी केली त्यांनी. बघू शकता इथं. म्हणजे याच्यामध्ये लहान मुलं, मग वयोवृद्ध, महिला आणि सरकार देते, सरकार म्हणतं अर्ध्या तिकिटामध्ये बस आहे, अर्ध्या तिकिटामध्ये डायरेक्ट देवगावला जायचं काम आहे. दोन टायर सोबत फुटले पा पाठीमागचे किन्नर साईडचे. आता इथले काही प्रवासी इथून इथून आपल्या आपल्या म म्हणजे मार्गानं गेले आणि हे प्रवासी थांबलेले दुसऱ्या एस टीची वाट बघत. आणि महिलांसाठी अर्ध्या तिकीटमध्ये सरकारनं बस चालू केली. हिचे दोन्ही बी टायर टायर एकच नाही, दोन्ही टायर किन्नर साईडचे फुटलेले आहे. बघू शकता तुम्ही इथं बसचं टायर फुटल्यामुळे बघू शकता तुम्ही, झूम करून दाखवतो मी. ह्या बसचं टायर फुटल्यामुळे जवळपास शंभर प्रवाशाचा जीव, सॉरी सत्तर प्रवाशांचा जीव.
डाऊन मध्ये फुले यायची नाही.
हा ना, कमी झाले यार आता.
बघू शकता इथं वैरागड फाटा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे महामंडळाची बसचे टायर दोन्ही फुटल्यामुळे एका साईडचे किन्नर साईडचे टायर दोन्ही फुटल्यामुळे ते बस फेल झाली आहे.
करा कट.
दीडशे ना चला पोरग करायला.